Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. Me gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सो मंडळी, आपण ना आज अशा ठिकाणी आलो आहोत की एखाद्या वेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघून समजलंही असेल. आता इथे पाहू शकता, हा आहे लसूण. आता तुम्हाला समजलंच असेल की मी कुठे आहे. आपण भाजीचं एक शॉप आहे तिथे आलो आहोत. आता तुम्ही म्हणाल यात काय नवीन आहे, यात काय वेगळं आहे, भाजी शॉप सगळीकडेच असतात, तर तू वेगळं काय दाखवतेस? तर हेच नाविन्य आणि हीच काय वेगळं पण आहे हे दाखवण्यासाठीच मी हा व्हिडिओ करत आहे. सो कुठेही जाऊ नका, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि कुठे आहे? सो मी आहे Vasai ला, Vasai वेस्टला अग्रवाल म्हणून एरिया आहे आणि इथे Shop No 18 मध्ये Green Shop म्हणून हे एक शॉप आहे आणि यांच्याकडे खूप छान छान पद्धतीच्या भाज्या, त्याचबरोबर fruits असं सगळं काही अवेलेबल आहे. सो आपण ते जाणून घेऊया नेमकं काय वेगळेपण आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सो आपण आता Green Shop या शॉपमध्ये आहोत. प्रिया अँड लैलेश असं एक जोडपं आहे जे Vasai मध्ये हे पूर्ण शॉप रन करतात आणि आता ह्याच्यातलं नाविन्यपूर्ण काय हे आपण जाणून घेऊया. सो आपण त्यांच्याशी चर्चा देखील करूया. प्रियाताई आहेत ज्या माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण चर्चा देखील करूया आणि प्लस ज्या काही व्हेजिटेबल्स आहेत त्यांची माहिती देखील जाणून घेऊया. हॅलो.
हॅलो.
सो मला एक सांगा की तुम्ही हे कधी स्टार्टअप केलंय?
हे आता 3 मंथ्स कंप्लीट झाले, फोर्थ मंथ स्टार्ट आहे.
सो हे स्टार्ट करावं असं का वाटलं? म्हणजे तरी म्हणजे माझ्या माहितीनुसार तू आधी छान एका ठिकाणी कामाला होतीस, म्हणजे पेमेंटही असं चांगलं होतं की असंही काही नाही आणि सगळं छान होतं.
हो. हो.
मग ते सगळं छान लॅविश जॉब सोडून तू तुझ्या एक सर्वसामान्य बिझनेस स्टार्ट केलाय, काय सांगशील?
ऍक्च्युली मी बरोबर बोललीस तू, कारण मी Vasai वेस्टमध्ये जे भाबोळाला जे तनिष्क आहे तिथे मी ऍज अ फ्लोअर मॅनेजर होती. सो 10 वर्ष मी काम केलं तिथे, 2014 पासून till now. Last 3 months before मी तिथे होती. पण आताच मला असं वाटलं का आपण स्वतःच काहीतरी चालू करायचं. सो माझा नवरा पण बोलला की नाही, आपण स्वतःच करूया. सो मी असा कन्सेप्ट असा केला की चला बाबा, जो रनिंग आयटम आहे, भाज्या तर वगैरे सगळ्या रोज लागतातच माणसांना या सध्याच्या ह्याच्यामध्ये. सो म्हणून मी असा विचार केला की चला आपण भाजी आणि fruits चं आपण बिझनेस स्टार्ट करू.
ओके, सो एक महाराष्ट्रीयन आहे जिने तो जॉब सोडून अगदी स्वतःच भाजीचा शॉप आहे जो स्टार्ट केला आहे. सो कसा रिस्पॉन्स मिळतोय? म्हणजे 2-3 महिने होत आले I think Tu start करून, राईट?
हो.
सो कसा रिस्पॉन्स आहे इथे?
रिस्पॉन्स खूप छान आहे, कारण जिथे मी राहते, Vasai वेस्ट अग्रवाल जे मोठं कॉम्प्लेक्स आहे, मी तिकडे राहते. सो आम्ही नियर बाय आमच्या घराजवळच हे शॉप घेतलं आहे आणि तिकडे क्राऊड कसा खूप महाराष्ट्रीयन क्राऊड आहे, गुजराती क्राऊड आहे. सो माझ्या शॉपमध्ये जे तुम्हाला व्हेजिटेबल्स वगैरे भेटतील ना, ते प्रॉपर फ्रेश वगैरे असतात. सो रिस्पॉन्स तर चांगला आहे. होम डिलिव्हरीज मी मोस्ट ऑफ मी home deliveries करते, कारण हो.
अरे वा, कुठपर्यंत तरी home delivery चालतात?
हो, नायगाव ईस्ट वेस्ट पर्यंत माझ्या होम डिलिव्हरीज जातात. बंगली virar साईडला आता सध्या तर नाहीये, पण आम्ही डिस्ट्रीब्युशन तसे स्टार्ट केले आहेत.
आणि इकडे पुढे virar साईडला?
आम्ही माणसं ठेवली आहेत डिस्ट्रीब्युट जे करतात पॅम्पलेट्स वगैरे. सो तिकडून जरी आल्या तरी आम्ही तिकडे हे करणार आहोत.
ओके, सो home delivery देखील अवेलेबल आहे.
हो.
प्लस आता जर का पाहिलं ना तर असे अनेक महिला आहेत की ज्यांना जॉबमुळे ते भाजी कटिंग वगैरे करायला जमत नाही. सो तशा काही फॅसिलिटीज प्रोव्हाइड करतात का तुम्ही?
हो, तशा करणार आहोत, कारण माझ्याकडे लेडीज तर नाही, पण जेंट्स माझ्याकडे 2-3 जेंट्स माझ्याकडे विचारून गेले की करके मॅम आप सब्जी देते हो क्या काट के, क्योंकि हम लोग ऑफिस जाते तो हम लोग के पास इतना टाइम नहीं रहता, तो इसके लिए तो फिर मग मी त्यांना सांगितलं की हो, आपण व्हेजिटेबल्स कट वगैरे करून देऊ.
सो म्हणजे अगदी महिलांपेक्षा पुरुषांनी डिमांड केली आहे की आम्हाला ते कट्स करून द्या.
हो हो.
सो नक्कीच म्हणजे एकंदरीत खूप छान रिस्पॉन्स आहे. सो घर सांभाळून कसं हा शॉप ऍडजस्ट करतेस तू?
ऍक्च्युली खरं बोलायचं तर माझी सासू पण आहे, ती खूप मला हेल्प करते. तीच पूर्ण घरात बघते, कारण मॉर्निंगला मी घर सोडत होती जेव्हा मी तनिष्कमध्ये होती, 10 ते रात्री 10. सो असं खूप टाइम बाहेरच जायचा. सो त्याच्यामुळे मग मी असं विचार केला की नाही बाबा चला आपण स्वतःच चालू करू. आणि माझ्या हसबंडने आता 2 स्टाफ पण ठेवले आहेत आमच्या बरोबर. सो आता मोस्टली मला थोडाफार टाइम घरी पण देता येतो.
अरे वा. ओके, सो दोन्ही एकंदरीत ऍडजस्ट होतं आणि प्लस हा एरिया पण म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने भाजी पाहिजे ते देखील कोणीही चूज करू शकतं इथे.
हो.
म्हणजे टोपल्या वगैरे ठेवल्यात, म्हणजे एकदम मॉल सारखं केलं आहे ही सिस्टीम.
हो, ऍक्च्युली हे आम्हाला अग्रवालमध्ये ह्याच्या अगोदर जेव्हा आम्ही जिथून भाजी घ्यायचो, अग्रवालमध्ये नो डाऊट भाज्यांची दुकानं अजून 2-3 आहेत. सो असं मला कस्टमरचे रिव्ह्ज पण येतात की करके आम्हाला इथे तुमच्याकडे जी भाजी ठेवली आहे आम्ही स्वतःच्या मनाने चूज करू शकतो आणि स्वच्छ साफसुथरं तुमचं आहे. सो त्याच्यामुळे आम्ही माझे जे स्टाफ आहेत ते पण खूप साफसफाई वगैरे ठेवतात. सो कस्टमर येऊन स्वतःच त्याच्यामध्ये निवडून घेऊ शकतो.
हो, मुळात स्वच्छता असली पाहिजे हेच खूप महत्वाचं आहे. सो पुढे भविष्यात काही आणखीन प्लॅन आहे का की अजून मोठं काही याच्यात करावं किंवा आणखीन असं काही वेगळं?
हो, भविष्यात आता प्लॅन आहे इथे मला वाढवायचं आहे. आता आम्ही माझ्या शॉपच्या पुढे जागाही खूप आहे, तर आम्ही माझ्या हसबंडने आणि मी विचार केला आहे की आम्ही आता ज्यूस, फ्रेश ज्यूस तर चालू करतो आहे या पुढच्या 1-2 महिन्यामध्ये.
ओके. सो मी आता शेवटचा प्रश्न असा विचारेल तुला की महिलांना आणि त्याचबरोबर नवीन पिढीला काय सजेस्ट करशील?
नवीन पिढींना तर मी असं सजेस्ट करेन, आता जसं की आम्ही सध्या स्वतः ह्याच्यात उतरलोय तर आम्हाला खूप चांगलं एक 2-3 महिन्याचा एवढा आम्हाला चांगला जास्त नॉलेज भेटला आहे की तर तरुण पिढींना मी असं सांगेन की गुजराती लोक इकडे येऊन बिझनेस टाकतात, मराठी लोक त्यांच्याकडे काहीदा कामाला पण असतात.
हो.
सो मराठी माणसांनी याच्यामध्ये बिझनेसमध्ये उतरावं, मग तो भले कुठलाही बिझनेस असो, भाजीचा असो, फळांचा असो, कुठला किराणा माल, किराणाचं दुकान असो, काहीही असो, पण मराठी माणसाने बिझनेस हा सुरू करावा. कारण बिझनेसमध्ये आपण दुसऱ्याकडे नोकरी करतो नो डाऊट, पण स्वतःच असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये खूप सॅटिस्फॅक्शन पण असतं आणि स्वतः आपल्या धंद्यामध्ये आपण जीव प्राण लावू शकतो जो आपण बाहेर, कारण गुजराती लोकांना तुम्ही बघितलात तर गुजराती लोक मोस्टली बघाल तर धंद्यामध्ये आहेत.
सो नक्कीच खूप छान वाटलं तुझ्यासोबत बोलून आणि खूप छान छान गोष्टी आहेत ज्या समजल्या. आता मला सांग की तुझ्याकडे काय काय व्हरायटीचे fruits आहेत आणि काय काय भाजीपाल्यांमध्ये व्हरायटी आहे. म्हणजे इथे हे दिसतंय की काही महाराष्ट्रातले आपले जे असतात साधी फ्लावर तर आहे, परंतु इथे ब्रोकली देखील आहे.
हो.
तो कसा रिस्पॉन्स आहे या सगळ्या फ्लावर?
ऍक्च्युली ब्रोकली एक्झॉटिक व्हेजिटेबल्सचं माझ्या शॉपमध्ये खूप मागतात, म्हणजे खूप त्याची गरज आहे सध्याच्या पिढीला खायलाही. तर एक्झॉटिक मध्ये माझ्याकडे खूप लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. सो आता सध्या तर मी थोडं चालू केलंय, कारण त्या कशा एक्सपेन्सिव्ह व्हेजिटेबल्स असतात. सो ह्याच्यामध्ये माझ्याकडे जसे मी कस्टमर्सचे कॉन्टॅक्ट वगैरे घेते ना, सो कस्टमरची रिक्वायरमेंट माझ्याकडे ऑर्डरवर येते. सो एक्झॉटिक सध्या आहे माझ्याकडे चालू थोड्या प्रमाणात, पण आता त्याच्यामध्ये वाढ दिसते मला. सो पुढे मी नक्कीच हे वाढवणार. आणि fruits मध्ये बघितलात तुम्ही तर fruits मध्ये बघा ऑल टाईप 3 ते 4 व्हरायटी माझ्याकडे ऍपलची आहे. त्याच्यानंतर कलिंगड, आपले खरबुजा वगैरे असतात, मॅन्ड्री वगैरे असते, त्याच्या ॲप्रिकोट वगैरे हे खूप एक्सपेन्सिव्ह fruits आहे. सो ॲप्रिकोटची पण ह्या अग्रवाल, हे Vasai वेस्टला अग्रवाल जो एरिया आहे त्या तिकडे ॲप्रिकोट वगैरे पण मागतात, किवी मागतात. 2-3 टाईपच्या माझ्याकडे व्हरायटी आहेत मोसंबी, संत्रामध्ये. त्याच्यानंतर पेर वगैरे पण आहे आपल्याकडे. आवाकाडो हा प्रकार आजकाल खूप मार्केटमध्ये विचारपूस चालू आहे. तर आवाकाडो हा माझ्याकडे रेग्युलर 2 ते 3 बॉक्स डेली जातातच जातात. त्याच्यानंतर व्हाईट ड्रॅगन, रेड ड्रॅगन हे आजकालच्या ह्याच्यामध्ये खूप प्रकार जास्त म्हणजे लोक खातात. जसं मला 3-4 महिन्यामध्ये जे एक्सपिरियन्स आलं माझ्या शॉपमधून, सो लोकांना जे हाय व्हॅल्यू प्रकार ज्या गोष्टी आहेत, हाय व्हॅल्यू प्रकारच्या गोष्टी आहेत, ते खूप लोक घेतात.
Green Shop मध्ये मी नेहमी येते. ते भाज्या खूप फ्रेश आणि स्वच्छ असतात, खूप छान भाज्या असतात आणि त्याचे भावही खूप रिझनेबल आहेत.
ग्रीन शॉपमध्ये मी येतो, नेहमी येतो आणि तिथे भाजी वगैरे चांगली स्वच्छ ताजी मिळते आणि बाकी सगळं भाव पण चांगले व्यवस्थित असतात.
सो नक्कीच खूप छान वाटलं तुझ्यासोबत बोलून आणि खूप छान रिस्पॉन्स आहे एकंदरीत तुला. म्हणजे मी आली आहे तेव्हापासून बघते की कंटिन्यू कस्टमर्स येत आहेत आणि खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स मिळतोय तुला इथे. सो तुझा देखील खूप नवीन चांगला स्टार्टअप आहे. म्हणजे एवढं सगळं छान जॉब वगैरे सोडून एक मराठी व्यक्ती म्हणून तू बिझनेस मध्ये उतरली आहेस. सो हा देखील खूप चांगला स्टार्टअप आहे. तुला देखील तुझ्या भविष्यातील पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, Gayatri. Thank you for coming stay from Bombay to till Vasai. Thank you very much.